आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या ठुबे, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. पश्चिम घाटात आढळणाऱ्या उदमांजर हा अचानक ulhasnagar शहरात सापडून आल्याने सर्वांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे.
ulhasnagarमधील श्रीकृष्ण कॉलनी लालचक्की रोड या ठिकाणी रविवारी सायंकाळी एक दुर्मिळ जातीचे उदमांजर अचानक आढळून आले. तात्काळ प्राणीमित्र राहुल कदम याच्या साह्याने उदमांजराला पकडून वन विभागाच्या स्वाधीन केले. विशेषतः उदमांजर पश्चिम घाटामध्ये आढळते. शहरी भागामध्ये हे मांजर आढळणे दुर्मिळ आहे. केळी व अंडी हे खाद्य त्याला आवडते. ते शाकाहारी आणि मांसाहारी देखील आहे. याला मसणा मांजर, उद या नावानेही ओळखले जाते. जंगलामध्ये त्याचा अधिवास असतो. निशाचर असल्याने ते रात्रीच्या वेळी बाहेर पडते, त्यामुळे ते दिवसा सहसा दिसत नाही. ulhasnagar शहरात पहिल्यांदाच उदमांजर सापडल्याने चर्चेचा विषय बनलाय. आकाश सहाणे, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.